रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल तसेच मिसाळ गुरुजी यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या या मालिकेतील तिसरा अभंग जो आहे तो आहे सुखालागे जरी करीशी तळमळ, मग तू पंढरीशी जाय एक वेळ, मग तू अवघाची सुखरूप होशी, जन्मोजन्मीचे दुःख विसरशी. या अभंगामधून नामदेव महाराज आपल्याला सांगतात की संसारात जन्माला आलेल्या जीवाने काय केलं पाहिजे, तर पंढरीला गेलं पाहिजे. याच्या अगोदरही आपण ऐकलं पंढरीला जायला पाहिजे, पण या ठिकाणी नामदेव महाराज वेगळे पण काय सांगतात की पंढरी जी आहे ही पंढरी पावनभूमी आहे, त्या ठिकाणी चंद्रभागा आहे आणि चंद्रभागेत स्नान केल्याच्या नंतर शरीरात असलेले दोष आणि पाप हे नष्ट होतं. महाद्वार आहे, महाद्वारामध्ये कानाला पकडून गरुड खांबाजवळ कानाला पकडून पांडुरंगासमोर उड्या मारल्याच्या नंतर, दंडवत घातल्याच्या नंतर आणखीनही पापाचं शालन होतं आणि त्या पांडुरंगाचं दर्शन घेतल्याच्या नंतर मात्र जीवाला एक सुख मिळतं, समाधान मिळतं आणि एक आनंद येतो. या सर्व गोष्टी करता नामदेव महाराज सांगतात की तुम्ही काय करा, सुखाला जीवाला जर सुख पाहिजे असेल तर तुम्ही कुठं जा, तर ते पंढरीला जा आणि काय करा, चंद्रभागेमध्ये स्नान करा, पुंडलिकाचं दर्शन घ्या, महाद्वारामध्ये या आणि आल्याच्या नंतर पांडुरंगाच्या समोर कानाला पकडून तुम्ही पांडुरंगाच्या समोर नतमस्तक व्हा, दंडवत करा, पांडुरंगाच्या चरणावर आपलं डोकं ठेवा आणि मग जे काही समाधान तुम्हाला मिळणार आहे हे समाधान नक्कीच तुम्हाला दीर्घकाळ जन्मोजन्मी टिकणारं हे समाधान आहे. म्हणून तुम्ही कुठेही न जाता तुम्ही पांडुरंगाचे वारकरी व्हा, पांडुरंगाचे भक्त व्हा आणि तुम्ही पंढरीला या, अशा पद्धतीचे नामदेव महाराज या अभंगातून आपल्याला सांगतात. हा अभंग गायलेला आहे हरिभक्तपरायण मिसाळ गुरुजी, तबल्याची साथ संगत दिलेले अर्जुन लंगे आणि याला कोरस जे दिलेला आहे मिसाळ गुरुजी यांचे सर्व विद्यार्थी. सुंदरसा छान असा अभंग गुरुजींनी गायलेला आहे. आता आपण अभंग गायनाचा आनंद घेऊया. सर्वजण या उपक्रमाला प्रतिसाद द्या. पुन्हा एकदा सर्वांना विनंती. धन्यवाद. रामकृष्ण.
सुखालागी जरी करिसी तळमळ, सुखालागी जरी करिसी तळमळ.
सुखालागी जरी करिसी तळमळ, सुखालागी जरी करिसी तळमळ,
सुखालागी जरी करिसी तळमळ, सुखालागी जरी करिसी तळमळ,
सुखालागी जरी करिसी तळमळ, सुखालागी जरी करिसी तळमळ,
तरी तू पंढरीसी जाई एक वेळ, तरी तू पंढरीसी जाई एक वेळ, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी. तरी
तू पंढरीसी जाय एक वेळ, तरी तू पंढरीसी जाय एक वेळ, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी.
जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी.
जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी.
चंद्रभागेसी करिता स्नान, चंद्रभागेसी करिता स्नान,
चंद्रभागेसी करिता स्नान, चंद्रभागेसी करिता स्नान,
चंद्रभागेसी करिता स्नान, तुझे दोष पळती रानो रान, तुझे दोष पळती रानो रान, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप, तेथे अवघाची सुखरूप.
जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप रूप होसी, तेथे अवघाची सुख रूप होसी.
लोटांगण घालोनी महाद्वारी, लोटांगण घालोनी महाद्वारी,
लोटांगण घालोनी महाद्वारी, लोटांगण घालोनी महाद्वारी.
लोटांगण घालोनी महाद्वारी, कान धरुणी नाथ करुणा पारी, कान धरुणी नाथ करुणा पारी, तेथे अवधानी सुखरूप, तेथे अवधानी सुखरूप, तेथे अवधानी सुखरूप.
जन्मोजन्मीचे श्रम विसरसी, जन्मोजन्मीचे श्रम विसरसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी.
नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय द्यावी,
नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय द्यावी.
नामा म्हणे उपमा काय द्यावी, नामा म्हणे उपमा काय द्यावी, माझ्या विठोबाची पिढा पिढा घ्यावी, विठोबाची पिढा पिढा घ्यावी, तेथे अवघाची सुखरूप, तेथे अवधानी सुखरूप, तेथे अवधानी सुखरूप.
जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, जन्मोजन्मीचे दुःख विसरसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप होसी, तेथे अवघाची सुखरूप.